नमस्कार मित्रांनो, आपणासाठी एक मोठी खुशखबर स्पष्ट करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सेवानिवृत्तीच्या वय संदर्भात उच्च न्यायालयाचा निर्णय. या संदर्भाने आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. या बातमीचे हेडिंग टायटल शीर्षक हे आहेत: उच्च न्यायालयाचा दिलासादायक निर्णय, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती बाबतचे मोठे अपडेट. मित्रांनो, सर्व सन्माननीय सदस्यांनो, मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुश खबर, सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात आताचे मोठे अपडेट. बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच आपण सर्व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. सध्या उच्च न्यायालयाकडून नवा निर्णय दिला जात आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवले वाढवण्यात आले आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या आनंदाची बातमी म्हणून सांगण्यात येत आहे. हा निर्णय तुम्हा सर्वांना आणखी कोणते फायदे मिळणार आहे हे आता या बातमीतून जाणून घेऊया. या संबंधित बातमीच्या वृत्तानुसार उच्च न्यायालयाकडून मनपा महानगरपालिका सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय लोकांमध्ये जाहीर होत असल्याची माहिती लोकांसमोर येत आहे. ज्या अंतर्गत सेवानिवृत्तीची आयोगात वाढ होणार आहे आणि आयोगात वयाची वाढ सुद्धा केली आहे, तरी सुद्धा राज्य सरकारने आधीची सूचना रद्द करण्यात आली आहे. या आधीची सूचना रद्द करण्यात आल्याची माहिती उच्च न्यायालयाने किंवा शासनाने जारी केली आहे. एवढेच नाही तर याआधी कर्मचाऱ्यांना बोलावून पगार देण्याबाबत माहिती देण्यात आली होती, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल झालेले दिसत नाही.
हायकोर्टाने निवृत्ती बाबत आणलेल्या माहितीच्या संदर्भात बोलले जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दिलासा दिला जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात आल्याची माहिती सातत्याने मांडली जात आहे आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या चतुर्थ श्रेणीचं वय साठ वर्ष असतानाही महानगरपालिकेमध्ये अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर करतात, दोन वर्ष बोलावतात आणि पगार देत नाही. त्यामुळे आता चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दिलासा दिला जात आहे. याआधी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती दिली जात नसताना साठ वर्षापर्यंत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती नंतर पुन्हा कामावर बोलावण्याचे आदेश काढण्यात येत होते. मात्र यामध्ये बदल केला नाही. नवीन निर्णय कर्मचाऱ्यांमध्ये शेअर केले जात नाही, हा निर्णय आहे. याशिवाय सरकारने एल एन कर्मचाऱ्यांना दोन वर्षासाठी वेतन देण्याची घोषणा केली आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या वयाबाबत कोणताही भेदभाव केला जाणार नाही, असं उच्च न्यायालयाने स्पष्टपणे बजावले आहे. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षांचा लाभ मिळेल. नवीन रणनीतीनुसार दहा मे दोन हजार एक नंतर कर्मचाऱ्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष असेल तर सेवानिवृत्ती घेत असल्याची लोकांच्या विश्वासावर ही माहिती दिली जात आहे. आता नवीन नियमानुसार वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्ती मिळणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपल्यासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल अहोरात्र कार्यरत असून नवनवीन अपडेट आपणापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत आहेत. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future my friends. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.